नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी तुम्हाला कॉलरचा जो राऊंड कॉलरचा नेक असतो तो कशा पद्धतीने कटिंग करायचा असतो ते आपण आज पाहूया. तर त्यासाठी मी काय करते, तर पहिल्यांदा पेपरवरती कटिंग दाखवते, तेच पेपरचे कटिंग जे आहे ते आपण कपड्यावरती ठेवून आपण जो ड्रेस आहे तो कटिंग करूया. कारण भरपूर जणांची अशी रिक्वेस्ट होती की पेपरवरती कटिंग दाखवा, अशा पद्धतीची रिक्वेस्ट असल्यामुळे मी आज पेपरवरती कटिंग दाखवते व तोच पेपर आपण टॉपवरती कशा पद्धतीने कटिंग करून स्टिचिंग कसा करायचा ते आपण आज सविस्तरपणे शिकूया. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच तुम्ही चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यामुळे काय होईल की नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील व तुम्हालाही काहीतरी नवीन शिकण्याची किंवा परफेक्ट शिकायला मिळेल. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आता मापे कशी घ्यायची असतात ते पाहूया. तर मापे घेताना पहिल्यांदा काय करायचं, तर पहिल्यांदा जर कॉलरचा ड्रेस असेल तर तुम्हाला पहिल्यांदा शोल्डरचं माप घ्यावं लागेल. तर शोल्डरचं माप कसं घ्यायचं आहे, तर अशा पद्धतीने इथे शोल्डर अशा पद्धतीने ठेवायचं आहे. ह्या हाडापासून ह्या हाडापर्यंत अशा पद्धतीने पकडून आपण शोल्डर चेक करायचे आहे. पाहू शकता अशा पद्धतीने. तर इथे शोल्डर आलेली आहे, पूर्ण शोल्डर 14 इंच आलेले आहे. त्यामध्ये प्लस 1 इंच करायचं, कारण कॉलरचा नेक ज्यावेळेला आपण शिवत असतो त्यावेळेला आपल्याला 1 इंच प्लस करायचं असतं, म्हणजे 14 ऐवजी आपण 15 इंच घेणार आहोत. आता अप्पर चेस्टचं माप घ्यायचं आहे. अप्पर चेस्ट म्हणजे काय, तर इथून ह्या आपला मुंडा जिथे हात आहे तिथून आपलं मेजरमेंट घ्यायचे असते. तर इथून आपण चेक करायचं आहे. तर इथे पहा बरोबर 35 इंच आलेलं आहे मार्जिन. इथे 35 इंच अप्पर चेस्ट आहे. आता फुल चेस्टचं माप घ्यायचे आहे. तर फुल चेस्टचं माप सुद्धा, फुल चेस्टचं माप जे आहे ते 34.5 इंच आलेलं आहे. इथे पहा अशा पद्धतीने घ्यायचं आहे माप. आता इथे खाली म्हणजे इथे आपल्याला कमरेचं माप घ्यायचं आहे. तर कंबर घेर जो आहे तो 31 इंच आलेला आहे. कंबर घेर जो आहे तो 31 इंच घ्यायचा आहे. हिपचं माप घेत असताना इथे खालच्या साईडला अशा पद्धतीने पकडून हिपचं माप घ्यायचं आहे. तर आता इथे हिप जी आहे ती 41 इंच हिप आलेली आहे. अशा पद्धतीने अगदी व्यवस्थित पकडून इथे हिपचं माप सुद्धा घ्यायचं आहे. आता लेंथ घ्यायची आहे. लेंथ घेत असताना इथून आपण अशा पद्धतीने पकडून तुम्हाला जितकं मेजरमेंट हवी आहे, म्हणजेच काही तर गुडघ्याच्या खालीपर्यंत हवी आहे का शॉर्ट हवी आहे, ही मेजरमेंट आपल्या आवडीनुसार आपण घेत असतो. तर इथे मी मेजरमेंट घेत आहे ती तुम्ही अजिबात म्हणजे अशा पद्धतीने वाकण्याचा प्रयत्न करू नका, सरळ टेप ठेवायची आहे. मी इथे 42 इंच मेजरमेंट घेत आहे. आता हा जो झाला आपला अपेक्स टू अपेक्सचा पार्ट झाला, म्हणजे शोल्डर टू अपेक्स. हे माप जे आहे ते इथे 10 इंच आलेलं आहे. Shoulder to apex, apex to apex अशा पद्धतीने घेतात, ते 7 इंच आलेलं आहे. नेक जो आहे तो नेक आता आपल्याला इथे घ्यायची गरज नाही, कारण आपण कॉलरचा ड्रेस शिवत आहोत, तर Round collar शिवत आहोत, त्यामुळे राऊंड कॉलरचं जे आहे ती गळ्याची रुंदी इथे घ्यायची आहे. म्हणजेच आपण इथे अशा पद्धतीने टेप ठेवून इथे मार्क करायचं आहे. तर इथे पहा, तर इथे 14.5 इंच राऊंड कॉलरचा माप आलेला आहे. तर अशा पद्धतीने सर्व मापे घ्यायचे आहेत. आता इथून आपल्याला स्लीवचं माप घेत असताना इथून आपण अशा पद्धतीने स्लीवचं माप घ्यायचं आहे, फोल्ड करायचं आहे व मग आपण इथे मार्किंग करायचं आहे. तर इथे मी स्लीवचं माप जे आहे ते 16 इंच घेत आहे. अशा पद्धतीने आपल्याला कॉलरच्या नेकची मार्क करायचे आहेत. आता हेच माप आपण कशा पद्धतीने पेपरवरती कटिंग करायचं आहे व नंतर आपण म्हणजेच मेन फॅब्रिकवरती कशा पद्धतीने कटिंग करायचं आहे ते पण आपण आज सविस्तर शिकूया. आता पहा, पेपर जो आहे तो मी डबल फोल्ड केलेला आहे. इथे मी पेपरवरती तुम्हाला कटिंग दाखवत आहे. हा खाली पेपर आहे, हा वरती आहे. आपण दोन्ही पॅटर्न एकदम कट करणार आहोत, म्हणजे समोरचा व पाठीमागचा. तर त्यासाठी काय करायचं, पेपर अशा पद्धतीने ठेवलेला आहे. पहिल्यांदा ही घडी आहे, घडीपासून इथे शोल्डरचं माप टाकायचं आहे. तर शोल्डर जी आलेली आहे ती 14 होती, प्लस 1 इंच म्हणजेच 15. तर इथे 15.5 इंचाला 7.5 इंचाला एक पॉईंट करून घ्यायचा आहे. नंतर काय करायचं, तर 1 इंच जे आहे ते शोल्डरचा उतार घ्यायचा आहे. इथे शोल्डरच्या उतारला एक पॉईंट करून घ्यायचा आहे. इथून 2.5 इंचावरती एक पॉईंट करून घ्यायचा आहे. नंतर जी ही रेष आहे ती आपण ही रेष अशा पद्धतीने तिरकी आखून घ्यायची आहे. आता आपण जो मुंडा टाकणार आहोत, तर मुंडा टाकायचा आहे, तो मुंडा आहे तो छातीचा सव्वा भाग प्लस 1 इंच येतो. तर छाती इथे 34 आहे, तर 34चा सव्वा भाग आपल्याला घ्यावा लागेल. तर 34 भागिले 6 करायचं आहे, तर आपल्याला 5.6 येईल, प्लस त्यामध्ये 1 इंच ॲड करायचं आहे, म्हणजे 6.6ला एक खून करून घ्यायची आहे इथे. तर 6.6 ला इथे एक मी पॉईंट करून घेते. ही रेष जी आहे ती अप्पर चेस्ट म्हणजेच आपली चेस्ट लाईन येते त्याच्यावरची रेष येते, ही अप्पर चेस्ट ही येते व मुंड्याचंही माप इथे आलेलं आहे. आता त्यानंतर उरलेली सर्व मापे इथून मध्यापासून घ्यायची आहेत. अशा पद्धतीने टेप सरळ ठेवायची आहे. आता इथे झाली अपेक्स म्हणजेच अप्पर चेस्ट झाली. आता चेस्टचे माप पहा, फुल चेस्ट म्हणजे फुल चेस्टचं किती आहे, शोल्डर टू अपेक्सचं 10 इंच आलेलं आहे, प्लस त्यामध्ये अर्धा इंच म्हणजे तिथे 10.5 इंचावरती एक पॉईंट करायचा आहे. त्यानंतर कंबर उंची जी आहे ती 14.5 इंचाला पॉईंट करायची आहे. 14 इंच उंची कंबर उंची आलेली आहे, अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं म्हणजेच आपण इथे ज्यावेळेला फिटिंग करतो त्यावेळेला आपला इथे अर्धा इंच कमी झालेला असतो. त्यानंतर हिपचं माप घ्यायचं आहे, म्हणजेच इथून आपल्याला हिपचं मार्किंग करायचं आहे. तर हिपचं मार्किंग मी इथे 22 इंचावरती करते, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे 21 इंचावरती सुद्धा करू शकता. त्यानंतर शेवट जो असतो तो आपल्याला उंची लेंथ घ्यायची आहे. तर इथे जी लेंथ आहे ती इथे पुरेशी नाही, तर आपण नंतर इथे लेंथ कपड्यावरती वाढवून घेणार आहोत. तर इतकं मार्किंग आपण करून घेतलेलं आहे. हे जे मार्किंग केलेलं आहे त्याला आपण अशा पद्धतीने लाईन आखून घेऊया. आता ही फुल चेस्टची लाईन झाली, ही कमर उंचीची लाईन झाली व ही आपली हिपची मार्किंग झाली. आता इथे सर्व मार्किंग टाकून घ्यायचं आहे. तर पहिल्यांदा चेस्ट जी आहे ती चेस्टमध्ये आपल्याला 3 इंच ॲड करायचं आहे, म्हणजेच आपली चेस्ट जी होती ती 34 होती, 34 प्लस 3 इंच, तर इथे आपल्याला 37 इंच येईल. 37 भागिले 4 करायचं आहे, तर इथे 9.25 इंचावरती एक मार्किंग करायचं आहे. तर हे 9.25चं मार्किंग जे आहे ते आपलं परफेक्ट माप अंगात बसेल. त्यानंतर लुझिंग किंवा त्यानंतर जे मार्जिन म्हणजेच आपल्याला माया ठेवायचा आहे तो इथे 1 इंचाचा माया ठेवायचा आहे. तर आता कंबर घेर घ्यायची आहे. कंबर घेर जी आलेली आहे ती 31 इंच आलेली आहे. कंबर घेर 31 आहे, तर 31 इंच प्लस त्यामध्ये 2 तिथे 2.5 इंच ॲड करू शकता. तर 2 इंच ॲड केलेला आहे भागिले 4, इथे 8.25 इंचावरती एक मार्किंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर 1 इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं आहे. आता सॉरी, इथे आपली फुल चेस्ट येणार आहे, ही आपली अप्पर चेस्ट झाली, इथे फुल चेस्ट असणार आहे. तर इथे फुल चेस्टचं मार्किंग जे आहे ते 9.25 म्हणजे चेस्टमध्ये 3 इंच प्लस करून इथे 9.25 इंच व त्याच्या पुढे 1 इंच घ्यायचं आहे. हे कमरेचं मार्किंग नाही, तर कमरेचं मार्किंग इथे आहे. तर कमरेचं मार्किंग घेत असताना कमरेचा चौथा भाग प्लस तुम्ही इथे कंबर जी आहे तुम्हाला फिटिंगचं माप परफेक्ट हवं असेल तर इथे कंबर जितकी आलेली आहे त्यामध्ये प्लस 2 इंच ॲड करा, त्याचा चौथा भाग करा भागिले 4 इंच बरोबर मार्किंग घ्यायचं आहे. तर इथे 8.5 इंच आलेला आहे, तर इथे 8.5 इंचावरती एक मार्किंग करते. त्यानंतर 1 इंच शिलाई मार्जिन. तुम्ही इथे 1 इंच डायरेक्ट चौथा भाग प्लस 1 इंच केलात तरी सुद्धा चालेल, पण जास्त परफेक्ट फिटिंग हवं असेल तर तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. आता हिपचं माप घ्यायचं आहे, तर हिप जी आहे ती 42 आहे. 42 प्लस 2 इंच ॲड करायचं आहे, तर 44 झालं, तर 44 भागिले 4 करायचं आहे. तर इथे 11 इंच येईल. 11 इंच समोर आपल्याला 1 इंच जे आहे ते मार्किंग द्यायचं आहे, म्हणजेच मार्जिन द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हे सर्व आपण मार्जिन केलेलं आहे. तर आता इथे खालचा जो भाग आहे तो तुम्हाला इथे वाढवू शकता किंवा तुम्ही तुम्हाला घेर जितका हवा आहे तितका वाढवू शकता किंवा कमी सुद्धा घेऊ शकता. कमी म्हणजेच ह्या लेवलने घेऊ शकता किंवा तुम्हाला जास्त हवा असेल तर तुम्ही अशा पद्धतीने वाढवू शकता. तर मी इथे अशा पद्धतीने ठेवते व अशी लाईन जी आहे ती आखून घेते. आता हे सर्व पॉइंट आपल्याला इथे जोडायचे आहेत. आता इथून थोडासा गोलाकार द्यायचा आहे अशा पद्धतीने. आता इथून पहा जितकी शोल्डर आलेली आहे इथे 7.5 आहे, इथे मध्याला म्हणजेच मध्य घ्यायचा आहे. मध्याला आपण 1 इंच कमी करून 6.5 इंचावरती मार्क करायचा आहे. नंतर आपण पुन्हा इथे 6.5 इंचावरती मार्क करायचा आहे, सॉरी 7 इंचावरती मार्क करायचा आहे. म्हणजेच इथून 1 इंच कमी व इथून अर्धा इंच कमी, इथे 7 इंचावरती मार्किंग घेतलेलं आहे. इथून तिरका 1 इंच आकार घ्यायचा आहे. आता हा जो आकार आहे तो आपण जोडून घ्यायचा आहे. आता इथून अशा पद्धतीने आकार घेऊन हा अशा पद्धतीने हा समोरचा आकार आपला तयार होईल. व बाहेरचा आकार तयार करण्यासाठी इथून फक्त आपल्याला अर्धा इंच बाहेर जायचं आहे व इथून हा आकार अशा पद्धतीने घ्यायचा आहे. आपल्या दोन्ही लाईन तयार होतील. आता ही आपली एक रेष झाली इथून व इथून सुद्धा आपली हा पाठीमागचा आकारची लाईन तयार झाली. आता गळ्याची रुंदी आपल्याला घ्यायची आहे. तर गळ्याची रुंदी जी आहे ती गळा राऊंड जितका आलेला आहे त्याचा चौथा भाग घ्यायचा आहे.
आता इथे 14 गळ्याची रुंदी आलेली आहे, तर 14 भागिले 4 करायचं आहे, तर आपल्याला 3.5 भेटेल. तर 3.5 जे आहे ते आपण इथे उंचीला घ्यायचं आहे व 1 इंच कमी इथे घ्यायचं आहे, म्हणजेच इथे 2.5 इंचला मार्क करायचा आहे व इथून असा राऊंड शेप द्यायचा आहे. पाठीमागच्या साईडला आपण अर्धा इंच फक्त अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं आहे. थोडासा आकार द्यायचा आहे, जास्त खोल जायचं नाही आहे. तर इथून आपल्याला जे असेल ते इथून सरळ आपण इथून आकार देऊ किंवा इथे बटनपट्टी जशा पद्धतीने पॅक इथे जशा पद्धतीने पट्टी असते त्या पद्धतीने इथे तयार करायची आहे. तर हे आपलं झालं कॉलरच्या नेकचं माप झालेलं आहे. तर हे जे मार्किंग आहे ते मी कट करते व आपण ड्रेसवरती ठेवून याचं मेन फॅब्रिकवरती कटिंग करूया. तर इथून आपण अशा पद्धतीने कट करायचं आहे. नंतर हा पाठीमागचा जो पार्ट आहे तो कट करायचा आहे. आता हा जो झाला तो आपला एक पाठीमागचा पॅटर्न जो आहे तो काढून ठेवायचा आहे बाजूला. आता समोरच्या आकाराला अशा पद्धतीने जो गळा आहे राऊंड नेक तो कट करायचा आहे व समोरचा आकार जसा आहे त्या पद्धतीने इथे कट करून घ्यायचा आहे. आता हेच आपण कपड्यावरती ठेवून कट करून घेऊया. तर इथे हे ड्रेसचं कापड आहे, याला मध्य अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे.
आता ह्यातच जर तुम्हाला घेर वाढवायचा असेल तर तो कशा पद्धतीने वाढवायचा हे सुद्धा तुम्हाला शिकवते. तर हे अशा पद्धतीने इथे ठेवायचं आहे. उंची जी आहे ती तुमची इथे वाढणार आहे, कारण आपण उंची जी आहे ती इथे कमी घेतली होती, कारण कपड्यात जेवढी बसली होती तितकीच घेतली होती. आता आपण इथे उंची वाढवू शकतो. जर तुम्हाला घेर वाढवायचा असेल तर तुम्ही इथे सुद्धा घेर वाढवू शकता. म्हणजेच काय, तर इथे किती आहे तर 20 इंच आहे, तर तुम्हाला हा पूर्ण घेर घ्यायचा असेल तरी सुद्धा तुम्ही इथे घेऊ शकता. तर घेर वाढवायचा असेल तर काय करायचं ते सुद्धा सांगते. तर पहिल्यांदा उंची किती आहे हे चेक करायचं आहे इथून अशा पद्धतीने. आता पहा 42 इंच उंची हवी होती तर 42 इंच इथे आहे, प्लस 1 इंच शिलाई मार्जिन. तर हा जो राऊंड आहे तो अशा पद्धतीने सरळ निम्म्या रेषेपर्यंत घ्यायचा आहे. तिथून आपल्याला इथून वरती 3 इंच घ्यायचा आहे. 3 इंचावरती पॉइंट करायचा व हा आकार अशा पद्धतीने आकार द्यायचा. जर तुम्हाला फुल घेरचा नवीन जसे ड्रेस आलेले आहे त्या पद्धतीने कटिंग करायचं असेल तर तुम्ही अशा पद्धतीने कटिंग करू शकता. आता हा जो हिपचा भाग आहे तो इथून आपल्याला अशा पद्धतीने इथे जोडायचा आहे. पहा हिप पासून आपल्याला इथून मार्किंग घ्यायचं आहे. हे मार्किंग अशा पद्धतीने इथे जोडायचं आहे व नंतर पुन्हा आहे त्या पद्धतीने इथे आकार द्यायचा आहे. आता आपण हा पूर्ण घेरचा ड्रेस जो आहे तो कटिंग केलेला आहे. तुम्हाला शॉर्ट कट करायचं असेल तर तुम्ही इतकाच जसा कटिंग केलेला आहे तशा पद्धतीने घेऊ शकता. मी इथे पूर्ण घेतलेला आहे. तर जसा आकार आहे त्या पद्धतीने मी इथे कट करून घेते. इथून आकार द्यायचा आहे.
आता ओपन करून दाखवते कशा पद्धतीने कटिंग झालेलं आहे. पाहू शकता तुम्ही, पाहू शकता ड्रेसचं कटिंग अशा पद्धतीने झालेलं आहे. आता हाच पॅटर्न आपण याच्यावरती ठेवून कटिंग करून घ्यायचा आहे. पाठीमागचा भाग आपला निघून जाईल. अशा पद्धतीने ठेवायचा आहे. हा पॅटर्न इथे ठेवायचा आहे. अशाही पद्धतीने ठेवू शकता, जसं तुम्हाला ॲडजस्टमेंट होईल त्या पद्धतीने तुम्ही ठेवू शकता इथे. आता इथे फक्त आकार जो आहे तो पाठीमागचा अशा पद्धतीने अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे व आकार द्यायचा आहे. बाकीचं सर्व कटिंग जसं पद्धतीने आहे तसं व नेक सुद्धा अगदी छोटासा फक्त अर्धा इंचाचा इथे कट करायचा आहे. बाकी सर्व कटिंग त्या पद्धतीने करून घ्यायचं आहे. आता हे आपलं बॅकचं व फ्रंटचं कटिंग झालेलं आहे. आता आपण पाठीमागचा म्हणजेच आपण बाही कटिंग करणार आहोत, त्यासाठी हे मार्किंग अशा पद्धतीने मोजून घ्यायचं आहे. तर 10 इंच आलेला आहे, गळे जो मुंडा आहे तो 10 इंच आलेला आहे. तर हे कापड जे उरलेलं आहे ते आपण अशा पद्धतीने फोल्ड करूया.
मध्ये आपल्याला जॉईन येईल तर तो जॉईंट जो आहे तो बाहीला निघून जाईल. आता बाही लेंथ घ्यायची आहे. आता इथून रुंदी जी होती 10 आली होती, तर इथे आपण 1 इंच कमी 9 इंच रुंदी घ्यायची आहे. तर इथे 9 इंच इथे बसतं, तर मी इथे इथून घेते. हा आपल्याला कॉलरसाठी वापरता येईल. इथून सरळ रेषा आखून घ्यायची आहे. इथून खाली उंची जी आहे ती 16 तयार आहे, प्लस त्यामध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिन ॲड करते. त्यानंतर इथून उतार, बाही उतार जो आहे तो 3.5 इंच घ्यायचा आहे. 3.5 किंवा 4 इंच पण घेतलात तरीसुद्धा चालेल. इथून सरळ आपल्याला 1 इंच घ्यायचं आहे. इथून 1 इंच प्लस आपल्याला इथे जी टीप मारून घ्यायची आहे त्यासाठी 1 इंच सोडते, 1.5 इंचाला पॉईंट करून घेते इथे मी. त्यानंतर इथून सरळ रेषा आखायची आहे. हा आकार अशा पद्धतीने असा येईल व नंतर हा आकार अशा पद्धतीने असा येईल. तर हे बाहीचं कटिंग आपलं तयार झालेलं आहे. त्यानंतर इथून हा तिरका आकार अशा पद्धतीने हा आपला शिलाई मार्जिन असेल. अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला मी कटिंग कसं करायचं आहे ते शिकवलेलं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. आता हे कटिंग झालेलं आहे, तर कॉलर कशा पद्धतीने कटिंग करायचं आहे व कशा पद्धतीने स्टिच करायचं आहे ते आपण उद्याच्या भागात पाहूया. Thank you for watching.